मामा मामा मामा
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण माझ्यासोबत आशिष आणि आज आपण येलो आहोत सावंतवाडी सावंतवाडीमध्ये कुणकेरीमध्ये. तर आशिष आता थोडक्यात सांगा तुमका आम्ही हय कशा केलो. तर आशिष यापूर्वी या स या हुडोत्सवासाठी इलेलो होतो, तर आशिष डिटेल्समध्ये तुमका सांगा.
हो. आपण आता इकडे कुणकेरीमध्ये इलो तर अ, ह्यो तीन गावांचो शिगमोत्सव असता आणि आपल्या कोकणातलो एक आगळो वेगळो असो उत्सव असता, कुणकेरी, कोलगाव आणि आंबेगाव. तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा जी भावई देवी असतात तर तिच्या मूळ घरातून ती क्षेत्रपाल आंबेगावचो ह्याच्या भेटीसाठी जातात. त्याच्यानंतर मग ती परत येऊन अ, त्याच्या मूळ घराकडे येऊन त्याच्यानंतर हुड्याक एक प्रदक्षिणा मारता. हुड्याक प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर कोलगावचो कलेश्वर असा अ, जो भाऊ असा भावई देवीचो, त्यांची भेट होता आणि ती भेट झाल्यानंतर मग ते परत हुड्याकडे येतात. तिकडे वाघाची शिकार, घोडेमोडणी, त्याच्यानंतर लुटूपुटूचा खेळ असे कार्यक्रम होतात. नंतर सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जो असा आणि जो बघूसाठी एवढ्या लांबून सर्व भाविक येतात आणि आम्ही पण त्यासाठी इलो की देवाचे अवसर हे शंभर फूट उंच हुड्यावर चढतात आणि जे सर्व ग्रामस्थ भाविक असतात हे त्या हुड्यावर अवसरांवर दगड मारतात. तो जो कार्यक्रम असतो तो बघण्यासारखा असता आणि तो खास अनुभव आम्ही इलो आणि ह्यो तुमका या व्हिडिओतून अनुभव भेटतलो हा. तर नक्की ही व्हिडिओ बघा, खूप मजा येतली आणि आपलो ह्यो कोकणातलो आगळो वेगळो उत्सव तुमका बघूक मिळतलो हा.
तर मित्रांनो, आशिष सोबत ह्यो आपल्याक वेगळो अनुभव मिळणारा. आणि आपण देवगडवरून एवढ्या लांब इलो, दोन अडीच अडीच तीन तासाचा प्रवास केलो, तर ह्यो प्रवास आपल्याक सार्थकी लागणारा.
बरोबर, हो,
तर व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा.
नक्की.
तर मित्रांनो बघताच तुम्ही मंडळी किती आहात, खूप मंडळी आ आणि देवांच्या सोबत.
या रस्त्यान अशी.
एकत्रित झालेले रोंबाट श्रीदेव श्रीदेव कलेश्वर कोळगावचे ग्रामदैवत यांच्या भेटीसाठी जाणार आहे. रोमटाचा मार्ग सर्व भाविकांनी खाली करायचा आहे. अगदी थोड्याच वेळात रोंबाट श्री भावई निवासस्थान मंदिरात येणार आहे.
तर मित्रांनो आता आपण इलो हुड्याकडे आणि तुम्ही बघतास या ठिकाणी दुकानं वगैरे हत, म्हणजे या ठिकाणी थोडक्यात जत्रेचा स्वरूप इला, म्हणजे तीन गावांची जत्राच म्हणूची लागात थोडक्यात या ठिकाणी. हे बघा, तर आता आपण हुड्याकडे जाणार आहोत. या ठिकाणी हुड्याचं दर्शन घेण्यासाठी पण गर्दी खूप आहे, लाईन आहे. आणि तुम्ही बघतास किती उंच हुडो, नाही म्हटलास तरी शंभर ते एकशे वीस फूट उंच आणि तीन सागांचा जॉईंट केलेला, म्हणजे तीन जॉईंट असतात, सागाचेच पॅच असतात, ते एकमेकाक जोडलेले असतात. आणि या ठिकाणी देवी सातेरीचं मंदिर आहे. तर या ठिकाणी वेगवेगळी मंदिर आहेत. तर एक नंबर वातावरण आहे तिन्ही गावांचा मिळून या रोंबाटा आणि या हुडोत्सव एक नंबर वाटता. आपण इलो पण काहीतरी वेगळा दाखवचा प्रयत्न करतो आपण या व्हिडिओमध्ये हो. या ठिकाणी हे बघा रोंबाटाचं आगमन झाला.
घोडे आणि वाघ या ठिकाणी आगमन झालेला असा गाव रोंबाट आणि आता असा.
का कोण शमला तडे पुढे भया सर आम्ही गमला नाही आतडे आतडे सुना आई मोबाईल काय मोबाईल असा काय बघा संजयकडे भयाकडे मोबाईल थोडी सुना औषध वांगडा येतो.
वाघ आता हुड्याक प्रदक्षिणा घालता. कोण?
हो, आता भावई देवीच्या मंदिरात पालखीचं आगमन होता. हे बघा ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी आता पालखी या ठिकाणी येणार आहे मंदिरात.
या ठिकाणी आता कोलगावचा कलेश्वर या देवाचा आगमन झाला. भावईदेवी च्या मंदिराच्या बरोबर उजव्या बाजूक या ठिकाणी कलेश्वर देवाचं आगमन झालेला आणि या भावईदेवीच्या मंदिरात प्रदक्षिणा घालून त्याच्यानंतर ह्यो देव हुड्याच्या ठिकाणी जाणार आहे.
तुम्ही नक्की या कुणकेरी उत्सवाला भेट द्या, सुंदर असा उत्सव.
आणि आता बघता तुम्ही फटाक्यांची आतिषबाजी होता. हुड्याच्या ठिकाणी आपण परत इलो आणि गर्दी पण तुम्ही बघता किती गर्दी आहे ती. मगाशी एवढी गर्दी नव्हती पण आता गर्दी खूप झाली आहे.
आज लवकर आज, नाही तर दरवर्षी ना लेट होता. दुसरं माईक जबरदस्त जबरदस्त दुसरं माईक
ठिकाणी तुम्ही गर्दी बघतास. आपण देवगडवरून इकडे येलो सावंतवाडी सावंतवाडी प्रवास करत येलो कुणकेरीचो हुडोत्सव बघण्यासाठी. तर या ठिकाणी बघतास तुम्ही किती गर्दी आ.
कार्यक्रम झालेला असा आणि देवाचे अवसर आता उभे आणि आता ह्यो शंभर फूट उंच घोडो असा, या घोड्यावर आता देवाचे अवसर होतले.
तिन्ही गावाचा इकडे ग्रामस्थ इकडे उपस्थित आहेत आणि जल्लोष करतात. तर सिंधुदुर्गात पण इकडे या मा या उत्सवासाठी माणसं इलेली आहेत, त्याच्यामुळे ही गर्दी एवढी आ.
चांगला खूप सुंदर गर्दी बघा, तुफानी अशी गर्दी असा, अगदी पाय ठेवूक जागा नाही या ठिकाणी.
हे बघा. तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी सगळे जे पब्लिक होत आता साईडला केला जाता, कारण आता यावरती आता जे अवसर वरती चढले आहेत तुम्ही बघता, तर त्यांच्यावरती दगड मारण्यात येणार. ही परंपरा चालत इलेली आहे. तर आता थोड्याच वेळात बघणार आहोत आपण.
मित्रांनो, आता हुडोत्सव झाल्यानंतर हे परतीच्या प्रवासात सगळी लोकं लागलेली आहेत आणि जे ज्यांनी त्यांनी या उत्सवाचा आनंद घेतलेलो आहे. तर व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.